हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. आजचा वार आहे गुरुवार. सकाळ सकाळी माझी आंघोळ वगैरे, वॉश बेसिन, बाथरूम क्लिनिंग वगैरे झालेलं होतं. 6चं टायमिंगही होतं. शेरूची घाई सुरू होती, कारण त्याला जर वॉशरूमला आला असेल तर तो ना थोडंसं आवाज जे आहे ते वेगवेगळे काढतो. त्यामुळे पहिला त्याला मोकळं केलं आणि म्हणलं चला आता क्लिनिंग करूया. शक्यतो ह्या टायमिंगला सुद्धा बाहेर यायला नको वाटतं. जसं मध्यंतरीचं बऱ्याचशा गोष्टी बघितल्या आणि आता थंडी पण भरपूर आहे. दिवसेंदिवस थंडी जी आहे ना ती वाढतच चाललेली आहे. असं वाटतं की हां आता होईल थंडी कमी, मग कमी होईल, पण थंडी काही कमी व्हायचं नाव घेत नाही. संध्याकाळी 9च्या पुढं बाहेर पडायला नको वाटतं आणि सकाळी 10 वाजल्या तरी अंगावरची थंडी जात नाही. जर आपलं काम लवकर व्हायचं असेल तर एक लक्षात ठेवा, सुरुवात सकाळपासून झाली पाहिजे. सकाळच्या वेळेत जेवढी कामं उरकतात ना तेवढी दिवसभर तुम्ही कितीही तुमची एनर्जी लावा, कामं उरकत नाहीत. कारण सकाळचं एक ते वातावरण असं असतं, आपल्या अंगावरती कुठलाही आळस चढलेला नसतो, कारण ऑलरेडी आपण चांगल्या पद्धतीनं झोप घेऊन उठलेला असतो, त्यामुळे थोडंसं फ्रेश असतो आणि त्यावेळेला केलेली कामं जी असतात ती खूप कमी वेळात होऊन जातात. म्हणजे माझा जर अनुभव बघायला गेलं ना, माझं सकाळी जवळजवळ बघा समजा 5पासून जर सुरू केलं तर 10पर्यंत ज्या फास्टनं माझी कामं होतात ना ती पुन्हा होत नाही आहेत. असं कधीतरी येतं ना एखादा दिवस आपला. सध्या ना चिवला उठवायचं काम माझ्याकडे आहे, कारण चिवची गजरची घड्याळ जी आहे ते बंद पडलेलं आहे. तर मुलांचं कसं असतं बघा ना, मनात आलं तर उठतात. तिचं कधी असं काय असेल ना तर तिचं तिचं काळजीनं उठते, पण कधी कधी अशी एवढा आळशीपणा करते ना की उठवावं लागतं. आर्यनला उठवून आलेली होते मी, आता चिवची बारी. आज चुलीची पूजा जी आहे, आता नवीन चूलही घातलेली होती, त्याची पूजा नाही काही केलेलं नव्हतं, तर ते आज करणार होते. म्हणून त्या हिशोबाने म्हटलं चला इथलं थोडंसं झाडून घेऊया, पाणी थोडंसं मारून घेऊया. आणि आरू आलेला होता वरती, थंडी वाजते तरी पण सांगते मी त्यानं काही न घालता मोकळाच वरती आलेला. आल्या आल्या ना माझं लक्ष गेलं, म्हणजे याची कुंडी कुठं गायब झाली, तर मला म्हणला मी घेतलेली आहे मम्मी. रात्री पण काय झालं बघा, आता हे हिथं मी आत्ता हे बघितलेलं आहे, माझं डोकंच हे झालं, कारण रात्री ना आर्यन स्कूलमधून यायच्या आधीच मी किचनमध्ये बघितलेलं, माझं छोट्या ह्याच्यात मनी प्लांट लावलेला तुम्ही बघितलं असेल, म्हणजे माहीत आहे तुम्हाला, रेग्युलर तिथं मी लावलेलं होतं. ती कुंडीच गायब झालेली होती. मी एकदम शॉक झाले, म्हणलं दादा तरी अजून आलेली नाही आहेत.
आरू आला तसा वरती गेला, आवरला आणि तसंच कराटेच्या क्लासला गेला. फक्त चिव होती. मी चिवला विचारलं, तुम्ही यायच्या आधी इथं कुंडी होती, मग तुम्ही आल्यानंतर कुंडी कुठे गेली? तर चिव म्हणली मला माहीत नाही आहे. आता मी असा विचार केला की आर्यनचं काय काम आहे, आर्यन कशाला घेऊन जाईल, कारण आला तसा माझ्यासमोर आलेलाच आहे, तो वरती गेलेला आहे आणि लगेच कराटेच्या क्लासला गेलेला आहे. त्यामुळं माझ्या डोक्यात असं वेगळंच यायला लागलं की वर्ष होत आलं, वर्ष झालं मी इथं येऊन राहायला आणि आतापर्यंत कुठल्या वस्तू अशा गायब झाल्या, तर झाली ती झाली कशी, मनी प्लांट कुठं गेला कुठं गेला, खूप विचार मी करत होते. आणि तुमचे दादा आले, तुमच्या दादाला सांगितलं असं असं झालं, माझा कुंडी कुठे गेले काय माहीत नाही. दादा म्हणले वर बघ जा, आर्यननं नेऊन ठेवल्या का. मी वर बघितलं, सगळं बघितलं, टेरेसला कशाला जाते मी बघायला. आणि तो आल्यानंतर मी त्याला विचारलं कुंडी कुठे आहे, तर आहे मम्मी टेरेसला मी ठेवले. मला माहीत नव्हतं की ते डायरेक्टली त्यानं पाण्यात ठेवलेलं आहे आणि पाण्यात ठेवले ते ठेवलं बघा. दुसऱ्या त्या आर्टिफिशियल प्लांट आहे, मला आवडत नाही म्हणून तुम्ही बाहेर काढून टाकलेला आहे, कारण ते गौरी गणपतीच्या वेळेला तुमचे दादा शिवानी सागर गेल्यानंतर ते 500 रुपयाला काहीतरी घेऊन आले होते. परवडलं तर अजिबातच नाही आहे, पण ते दिसायला पण छान वाटत नाही आहे, म्हणून मी काढून वरती ठेवलेलं होतं. वरनं पण मी हाकलून दिलं, टेरेसला गेलेलं आहे, तर त्याची पण कुंडी गायब. आरूचे असे उद्योग जे आहेत ते वरचेवर वरचेवर असतात, पण तो छोटा मनी प्लांट तो उचलून येईल असं माझ्या डोक्यात आलेलं नव्हतं. कधी कधी बघा काही गोष्टी अशा असतात की आपण कुठेतरी चुकून ठेवतो आणि नंतर आपल्यालाच ते आठवत नसतं की बाबा हां कुठं गेलं. आपण त्यावेळेला शॉक होतो ना की असं कसं जाऊ शकतं. तसं माझं काल होतं की मी मुलं यायच्या आधी बघितलेली माझी कुंडी नाही आहे आणि आर्यन आहे म्हणताना मी रिलॅक्स राहिले, ठीक आहे असू दे. तर ती बघायला गेल्यानंतर दिसली मला तिथं, ती पण कशी बघा, 2-3 मासे जे आहेत, जे आर्टिफिशियल प्लांट आहे त्याची कुंडी काढून त्याच्यात पाणी भरून ते मासे त्यामध्ये टाकलेले आहेत आणि तो माझा अखंड मनी प्लांट एवढा चांगला आलेला त्यामध्ये टाकून दिलेला आहे. म्हणजे बघा तुम्ही की कुठनं कसं मुलांना काय सुचतं. परवा जेव्हा झाड आणलं तेव्हा एक फूल उमललेलं होतं आणि एक कळी होती, ती आज उमललेली आहे, पण ती काय अशी नाजूक एकदम कमजोर होती. आणि आजचा सूर्योदय बघू शकता. तुमचे दादा झोपले तोपर्यंत मला जेवढी फुलं पाहिजे होती तेवढी मी काढून घेतलेली आहेत.
झाडासनी पाणी ती घालायचं आहे.
गेली 2-3 दिवस झालं घरातल्या भाज्या वगैरे सगळ्या फिनिश झाल्यात आणि बुधवारचा आमच्या इथं बाजार खूप मोठा असतो, खूप सगळं स्वस्त मिळतं. पण तुमचे दादा त्या दिवशी लेट आल्यामुळे ना मला तो बाजार पण मिळाला नाही ना ते भाजीपाला मिळाला नाही, काही नाही. फक्त बघायला गेलं तर कांदा, टोमॅटो, बटाटा पण संपलेला आहे. आता तुम्ही जसं बघताय ना कडधान्यावर जोर दिलेला आहे मी, त्यावेळेला कसं उपयोग होऊन जातं बाबा कडधान्यावर सगळं, म्हणजे सकाळ संध्याकाळ असू दे वेगवेगळं कडधान्य असेल तर चालून जातं. काही ठिकाणी नाही चालत, सकाळचं जसं कडधान्य केलं तर उद्या कडधान्य म्हणले खात नाहीत, पण आपल्यात खातात. पण मी आता काय केलेलं आहे, मटकी जी होती ना उरलेली मोड आलेली, याचे पराठे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी पीठ ज्या भांड्यात मळून घेतलं तिथून पीठ काढलं आणि त्याच्यामध्येच मटकी, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण चेचून टाकू शकता, आल्याचा थोडासा तुकडा आणि 2 कांदे एवढं मी फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला असं सेम मिक्सरला लावायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकून तुम्ही फिरवून घेतलं तर व्यवस्थित तुम्हाला मिळून जाईल. आता थोडंसं मी साईडनं फिरवून घेतलेलं आहे, कारण का माहिती आहे का, काही मटकीचे कण जे आहेत ते मोठे राहतात आणि पराठा जेव्हा लाटतो ना त्यावेळेला त्यातून ते बाहेर पडलं जातं, म्हणजे पराठा जो आहे तो फुटतो. आणि हे जर नको असेल ना तर अजून एक पद्धत सांगते तुम्हाला, की एकदम बारीक करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात आणि त्याच्यामध्येच पीठ टाकायचं किंवा ते काढून तुम्ही पिठामध्ये मळूनसुद्धा करू शकता. आता त्याच फूड प्रोसेसरमध्ये मला जो भाजीला लागणारा जो आहे ना कांदा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. मला एका ताईंचं असं म्हणणं होतं की आमच्या म्हणजे गाडा आहे भेळचा वगैरे, आम्हाला कांदा टोमॅटो भरपूर प्रमाणात चिरावा लागतो, तर त्याच्यासाठी बेस्ट आहे का ताई? हो, एकदम बेस्ट, एक नंबर. पण एक सांगते तुम्हाला, तिथंच यूज करावा लागेल, कारण तुम्ही घरातून एवढा बारीक कांदा कट करून जर नेला तर तुमचा कांदा तो काळा पडणार, वास येणार. तुम्हाला फ्रेश तिथल्या तिथं द्यावं लागतं. तर तिथं जर तुमची तशी सोय असेल लाईटीची तर तुम्ही बिनधास्त, अगदी तुमचं हॉटेल असू दे काहीही असू दे, सगळ्यात बेस्ट आहे. फक्त वॅट जे आहे ती जास्त घ्या. आता मी 1000 वॅटचं घेतलं आहे, तुमचं जर जास्त काम असेल ना तर तुम्ही फूड प्रोसेसर घेताना थोडासा जास्त वॅट बघून घ्या, किंवा याच्यापेक्षा मोठं वेगवेगळ्या कंपन्या आहेत, थोडंसं सर्च करा. आता बघा पराठ्याचं सारण जे आहे ते माझं तयार झालं. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. मीठ टाकायला मी आधी विसरले, त्यात जर टाकलं असतं तर मला मिक्स करायचं टेन्शन नव्हतं. आणि जसं आपण रेग्युलर पराठा करतो सेम त्याच पद्धतीनं मी पराठा लाटून घेतलेला आहे. ज्यांची मुलं कडधान्य खात नाही आहेत, तुम्ही भाजी करा काहीही करा, ती खात नाहीत ना, त्या आयांसाठी सांगेन अशा पद्धतीने तुम्ही पराठा जर बनवून दिला आणि त्यांच्या आवडलं, बरं त्यांना वाटलं की आम्हाला नाही असं प्लेन नको आहे, थोडंसं पनीर खिसून टाका. रेग्युलर पनीर खाल्लं काही वाईट नाही, जिम करणारे लोकं रेग्युलर पनीर खातात, प्रोटीनयुक्त असतं, त्यामुळे तुम्ही ते देऊ शकता. थोडंसं खिसून घाला बघा त्यांच्या आवडीनुसार, लगेच चटकीपट खाल्लं जातं. आपल्यात तेच आहे, भाजीला नानू करतील, असं उकडून दिलं नानू करतील, मिठातल्याला करतील, पण पराठा म्हणला की काय घालते काय नाही. याच जागी मी सँडविचमध्ये सुद्धा घालते.
स्वयंपाक वगैरे झाला, मुलं गेली, पहिला त्यांचा डबा त्यांना आवरून पाठवलं. आता देवपूजेला वगैरे लागायचं आहे, पण त्याच्या आधी चुलीची पूजा करणार आहे आणि छान असा चहा बनवूया त्याच्यावरती.
बाकी रेसिपी वगैरे काही नाही बनवणार, कारण ऊन पडले आता. आणि आता जर पूजा नाही केली तर संध्याकाळी मला जमतंय न जमतंय, पुन्हा दिवसभराच्या कामाला वगैरे लागलं तर हे होऊन जातंय. त्यामुळं असं विचार केला की सकाळच्या टायमिंगलाच हे केलेलं बरं. एकदा शुभारंभ केला की कधी का चूल पेटविना काही का असेना. मी मार्गशीर्ष महिन्यामध्येच ही करणार होते. आईचे मला सतत सांगणं असायचं की मार्गशीर्षच्या गुरुवारी काय तर बनव, काय तर बनव. पण ते काय व्हायचं ना की गुरुवारची सकाळची पूजा, गुरुवारचं संध्याकाळचं, मग आपलं घरातलं काम, सगळ्या गोष्टी असायच्या. त्यामुळे मला ते जमलंच नाही. साधा हळदी कुंकू लावून शुभारंभ करायला जमलं नाही. आता म्हणलं चला आज गुरुवार आहे, गुरुवार शुक्रवार हे 2 दिवस जे आहेत फेवरेट आहे.
आता यातलं काय करणार? शूट काय करणार तू?
तुमच्या कमेंट की ताई शेरू दिसत नाही, रेग्युलर व्हिडिओ ज्या बघतात ना ताई त्यांना माहीत आहे मी शेरूचे अपडेट ही देतच राहते. आज ज्या ताईंच्या कमेंट होते की शेरू दिसत नाही त्यांच्यासाठी आज मी शेरू दाखवत आहे. शेरू असतो पण पट्टा सोडून पळतो, त्यामुळे तो तुम्हाला रेग्युलर व्हिडिओमध्ये दिसत नाही. बाकी विरू जो आहे तो छोटा आहे, त्याला अजून बांधून ठेवलं जातं. आता एक नवीनच विरूला मास्क आणण्यात आलेला आहे. मास्क घातल्यानंतर त्याला बाहेर सोडलं जातं आणि पुन्हा ज्यावेळेला येतो ना तो माझ्याकडे येतो, कोणाकडे पण येतो, मास्क काढा. एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन तो कशा हरकती करतो. चुलीची पूजा जी आहे ती जरूर करावी, नवीन कुठलीही असू दे. नवीन जेव्हा चूल आपण घातली जातो ना, असं म्हटलं जातं की बघा लक्ष्मी असते. जसं गॅस, आपल्या गॅस घरी पहिल्यांदा येतो ना, पूजा करतो. आता कोण करतं न करतं माहीत नाही आहे, पण आमच्यात पहिल्यापासूनची जी काही सवय आहे आईची आजीची, आणि कुठलाही सण असू दे, कुठल्याही सणाला ना आपण जसं स्वस्तिक काढून अन्नपूर्णा मातेची पूजा करतो ना, तसं गावाकडे चुलीची पूजा केली जाते. आजीचं तर पहिल्यापासून आहे की चुलीची पूजा ती आधी करायची आणि मगच स्वयंपाकाला जात होती. पण नंतर नंतर म्हणतात ना व्याप भरपूर वाढतात, धावपळ होते, त्या हिशोबामध्ये राहून जातं. अजूनसुद्धा बऱ्याच घरी ना म्हणजे चूल असू दे, गॅस असू दे, त्याची पूजा केल्याशिवाय त्यांच्या दिवसाच्या स्वयंपाकाची नाश्त्याची सुरुवात होत नाही. असो, आज चूल पेटली पण वारं एवढं होतं ना, सकाळ सकाळी वारं भरपूर असतं.
अहो माझा चुलीवरचा चहा कोण पिणार?
ये.
ओ प्या की हो.
नाही रे, उशीर झाला नाही.
आता ती केलेली एकटी पिऊ काय सगळा?
शिवानीला बोलू. ये बाई, म्हणा चहा केला ये.
पंचायतीत झाली की आता तुम्ही चालला, गडबड झाली ना तुम्हाला. चूल पेटवल्या, चहा केलाय, प्यायला ये. हा बस वाजव, सगळी चालली मला सोडून.
आज चुलीवरचा जो पहिला चहा होता ना तो स्वामींना मी नैवेद्य दाखवला. शिवानी काय आली नाही कारण ती मुलं सोडायला गेली, तिथून तिच्या रुटीनला लागली. आणि त्याच्यानंतर जवळजवळ मोठे कप भरून 2 कप जो चहा आहे तो मी घेतला. असो, तुम्ही पण चहा प्यायला या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.